नमस्कार.
कुठल्या पण देशाचा आमूलाग्र बदल जर करायचा असेल, त्यात परिवर्तन घडवून आणायचं असेल, तर सर्वात महत्त्वाची असते कृती. आणि ही कृती धोरणं, योजना या माध्यमातून केली जाते. मोदी सरकारच्याच कारकिर्दीचा आपण जर आढावा घेतला तर या 11 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये जनकल्याण केंद्रस्थानी राहिलं आहे. अंत्योदय या संकल्पनेला यात प्रत्यक्षात कसं उतरवलं गेलं असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच. मला सगळ्यात अगोदर जी बॉटम ऑफ the pyramid ही संकल्पना मांडली गेली, आर्थिक दृष्टीने त्याचा जास्त विचार केला जातो ती, किंवा अंत्योदय ही संकल्पना, तर ही 11 वर्ष जी आहे ती पुरेपूर याच संकल्पनेच्या भोवती केंद्रित आहेत असं म्हणता येईल. इतकं प्राधान्याने हे सगळं काम झालेलं आहे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही जर असं बघितलं की जे पेन पॉइंट्स आपले होते भारताचे, तर त्याच्यामध्ये गावांचा विकास, शेतकऱ्यांचा विकास, गरिबांचं कल्याण आणि उपेक्षित घटकांच्याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता, ह्या चारही गोष्टी या 11 वर्षाच्या काळामध्ये याच्यावरती लक्ष केंद्रित केले गेलेलं आहे असं आपल्याला वाटतं. ज्या काही योजना असतील, म्हणजे उदाहरणार्थ, आणि या सगळ्या योजना किती थॉटफुली त्या मांडल्या गेल्या, किती विचारपूर्वक त्याच्यावरती काम केलं गेलं आणि त्या सगळ्यांच्या केंद्रस्थानी अंत्योदय हीच संकल्पना होती. म्हणजे प्रत्येकाचं घर ही एक संकल्पना असते, प्रत्येकाला त्या स्वप्न असतं, तर ही घरासाठीची प्रधानमंत्री योजना असेल. त्याच्यानंतर आरोग्यावरचा खर्च हा भारतामध्ये सर्वात जास्ती असायचा, दरवर्षी लोक दारिद्र्यरेषेखाली ढकलले जायचे, त्याच्यामुळे, किंवा शेतीवरचा खर्च, न परवडणारी शेती, याच्यामध्ये जी इनपुट कॉस्ट होती शेतीची किंवा शेतीला कॅपिटल नसणं हे असेल, किंवा महिलांच्यासाठीच्या योजना ज्याच्यामध्ये केवळ गोष्टी महिलांना मिळत आहेत असं नाही, तर सन्मान प्रस्थापित होणं त्याच्यातला, हे जे चार पाच आपले महत्त्वाचे बिंदू होते, ह्या सगळ्यांच्यामध्ये आणि ह्या विशेष उपेक्षित राहिलेल्या घटकांच्या वरतीच किंवा मागासवर्गीय गट असतील त्यांच्यासाठीच्या कल्याणाच्या योजना असतील, तर मला असं वाटायचं की ज्या गोष्टी पूर्वी अप्राप्य वाटायच्या किंवा गरिबाच्या आवाक्यातल्या नाहीत असं वाटायच्या, त्याच आता सहजी उपलब्ध होत आहेत. त्याच्यामुळे महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यामुळे सरकारला या सगळ्या वर्गांचा प्रतिसादही उत्तम मिळतो आहे. मला असं वाटतं की अंत्योदय संकल्पना प्रत्यक्षात येत आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरं, अगदी शेवटच्या घटकापर्यंत आणि शेवटच्या नागरिक.